नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मंगरूळ चव्हाळा हे गाव मोठे असल्यामुळे या ठिकाणी 11ची ग्रामपंचायतला बॉडी आहे. 2021चा ग्रामपंचायतचे इलेक्शन निकाल अशा प्रकारे लागला की 20 वर्षानंतर असा निकाल पाहायला मिळाला. महाविकास आघाडीच्या दिशेने 10 सीटा विजयी झाल्या. यामध्ये काँग्रेसच्या 5 तर शिवसेनेच्या 5 जागा विजयी झाल्या आणि कम्युनिस्ट आणि BJP यांचा एक उमेदवार निवडून आल्या. त्यानंतर महायुती आघाडीच्या उमेदवारांनी गावकऱ्यांचे आभार मानले व मंदिरामध्ये जाऊन नारळ फोडले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन केले आणि लोकांना आश्वासन दिले की जसे तुम्ही आमच्यावर एवढा विश्वास ठेवला त्या विश्वासाला न्याय मिळवून देऊ. प्रत्येक कामे जशा पाण्याचा मोठा प्रश्न आहे तसे कामे प्रत्येक कामाला न्याय मिळेल, महाविकास आघाडीचे उमेदवार यांनी सांगितले. यामध्ये महाविकास आघाडीचे शिवसेना आणि काँग्रेसचे कार्यकर्ते बाळासाहेब राणे, अतुल ठाकूर, मोरेश्वर शिरभाते, गजानन खांडेकर, नंदकुमार राणे, जयकुमार राणे, विनोद पिंपळकर, निलेश्वर चव्हाळे, निलेश निंबर्ते, भूषण शिरभाते, मोहिते झोपाटे, गजानन लयबरे, पंकज पिंपळकर, सादिक अब्दुल बब्बू अशा हजारोंच्या संख्येने महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
ग्रामपंचायत मंगरूळ चव्हाळा येथील 2021 या वर्षीचं इलेक्शन आम्ही शिवसेना आणि काँग्रेस या दोन्ही पक्षामिळून महाविकास आघाडी तयार करून 11ही सीटा आम्ही लढवल्यात. परंतु त्यात फक्त आमची एक सीट शिवसेनेची फक्त 12 मतांनी कमी पडली आणि ती आमची एक सीट कमी झाली. म्हणजेच 5 सीटा शिवसेना आणि 5 सीटा काँग्रेस. परंतु त्यात आमची एक सीट गेल्यामुळं आमचा गड आला पण सिंह गेला अशी परिस्थिती झाली आहे. तरी पण जो काही आमच्यावर गावकऱ्यांनी मंगरूळ चव्हाळा आणि हरणी या दोन्ही गावांनी जो काही शिवसेना आणि काँग्रेसवरती महाविकास आघाडीवरती जो विश्वास टाकला 2021 याच्या आधीसुद्धा जवळपास आम्ही 2000पासून शिवसेना या पक्षानं सतत या ग्रामपंचायतवर आम्ही सत्तेत राहिलो आणि 2000पासून ते आजपर्यंत म्हणजे 4 टर्म झाल्यानंतर ही 5वी टर्म यावेळेससुद्धा आमच्यावर गावकऱ्यांनी विश्वास टाकला. त्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ देणार नाही. गावातील खऱ्या अर्थानं एक समस्या राहिली आहे ती म्हणजे पाण्याची, आणि पाणी टंचाई आहेच. बऱ्याच ठिकाणी आम्ही पाण्याचे सोर्स घेतले आहेत, परंतु तरी पण गावाले पाण्याची समस्या भासवते आहे, कारण हप्त्यातून 5-6 दिवसांनी पाणी मिळते. तर आता आम्ही नव्यानं एक स्रोत तयार करणार आहे, कारण निम्मन साखळी प्रकल्पावर जे काही धरण आहे साखळी नदीवर, त्या धरणातूनच गावाले पाणीपुरवठा करण्याचा आम्ही मानस केला आहे. त्याचे पाठपुरावेसुद्धा झाले आहे.
पुन्हा मुंबईपर्यंत त्याचे डॉक्युमेंट्स पाठवले आहेत. त्या हिशोबानं एकदा जर तो सोर्स आम्ही केला आणि पाणी गावात आणलं की या गावाची निश्चितच पाण्याची समस्या पूर्ण होईल. आणि सोबतच आम्ही आज पुन्हा आमचं जे पहिला वार्ड आहे झोपडपट्टी मंगरूळ चव्हाळा येथील, तिथील जे काही पारधी बेळा आहे तिथल्या अनेक लोकांच्या समस्या आहेत. तिथे रोड नाही, लाईट नाही, नाल्या नाही, या गोष्टीला निश्चितच आम्ही प्राधान्य देईल. कारण मागासवर्गीय वस्ती आहे, त्यांना आम्ही निश्चितच आमच्यासोबत घेऊन गावासोबत त्यांनासुद्धा विकासाकडे नेऊ, एवढं निश्चित या ठिकाणी आम्ही सांगतो.
गावकऱ्यांचे कार्यकर्त्यांनी आभार व्यक्त केले. प्रशांत झोपाटे, Vidarbha news, Mangrul Chawala.